बघा कसे मस्त बोलतात ना, मस्त. बघा मंडळी, आता मस्त आम्ही जेवतो अंशू आणि मी. आता आम्हाला मस्त ठेचा पापड घेतो. कसं आता आमंत्रणसाठी आल्यात ते आपल्याला मस्त. त्यांच्या घरी पूजा आहे ना?
पूजा.
बोला आता तुम्ही.
गुरुवारी पूजा आहे आमच्याकडे. तुम्ही सर्वांनी या. चॅनलला ज्याने ज्याने सबस्क्राईब केलं ते सगळ्यांनी या.
तुम्हाला पण आमंत्रण. आपले शॉर्ट्स व्हिडिओ बघितलेच तुम्ही, कसे वाटले नक्कीच कमेंट करा मंडळी. हीच ती जोडी.
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवर मंडळी करते पुन्हा एकदा मस्त नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, आज आहे मस्त मंगळवार. तर माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि या माकडासाठी बघा मी काय बनवते. त्यामध्ये माकड <laughs> ठेचा पापड बघा, मला पाहिजे ठेचा पापड. तर मंडळी, मी आता ठेचा पापड बनवते आणि मस्त मी त्याला काय बनवलंय, खिचडी भात. हे बघा, बघा मंडळी कसा बनवले भात. बघा, खिचडी भात बनवले मी यांच्याला गरमागरम. तर त्याला पाहिजे पापड, चकली पाहिजे त्याला, चकली ना रे. ठेचा पापड कसा होतो बघा, बघा ठेचा पापड पटकन पटकन फुलते असा. चकली पाहिजे का रे? तुला घेतली आहे दोन, अजून ऑर्डर केले ना रे. किती पाहिजे तुला?
चार.
तुला चार पाहिजे याला.
मला तीन बस, तुम्हाला पकडा.
बघा कसे मस्त बोलतात ना, मस्त. हा, तेल तापलं जाम. चला आता मस्त जेवायला वाढते बघा मी. आणि आम्ही आता अंशू आणि मी जेवून घेतो. बस एवढे ना?
बस.
जास्त नाही खायचे. चकली पाहिजे? पाहिजे?
आपल्या दोघांसाठी बघ एवढे. खाते का कोण एवढे?
का मग
आमच्या घरात जाम खातात.
आमच्या घरात आमची जास्त खातो.
आता आपण काय करायचं?
लोकांच्या घरात जाऊन एक एक चालतात, आपण एवढं खातो.
ते लागतात मग आता. चल, आता आम्ही चकली पण तलते बघा मंडळी. हे बघा, चकली पण तलूया आपण. चकली जास्त नाही करत, कारण की जास्त पापड झालेले आहेत. ठेचा पापड बोलतात त्याला काय?
पोहा पापड.
ते ठेचा पापड आहे.
पोहा पापड, ठेचा पापड एक असतं. एवढं पोहा पापड.
मी दाखव तांदूळ घरगुती. हे बघा, चकली पण मस्त फुलते. आता अंशी आणि मी गरमागरम जेवण घेतो. पप्पाला टाइम लागेल अंशू. चल.
चला.
बघा मंडळी, आता मस्त आम्ही जेवतो अंशू आणि मी. आता आम्हाला मस्त ठेचा पापड घेतो. आज काय नाही, फक्त खिचडी भात. आणि काय खायचं अंशू?
मोठा.
म्हणजे मोठा बघा, मग मला पण मोठा.
<laughs> का तुम्हाला तीन, मला दोन.
एवढी मंडळी तुमच्या घरामध्ये एवढी चकली पापड कोण खाते का? कमेंट करा. आम्ही बघा किती खातो. बघा बघा, अंशू हात चालले बघा. आता याला लोणचा नको हा वाला, कारण की नलिनी काकूचा आपण पहिला कुठला ऑर्डर केलेला? हा बघा हा आम्ही ना हा आणला होता तिकडे जाऊन.
मँगो.
बघा हा लोणचा आहे ना, हा वेगळा होता, म्हणजे थोडासा असा ओलसर होता. आणि हा सुका एकदम जास्त सुका आहे, तर अंशूला नाही आवडला हा वाला. हा बघा स्पेशल सुका एकदमच, समजून असं एकदम येणार रस्सा वगैरे नाही. आणि हा मस्त होता, पण हा मी तिथे जाऊन घेतला होता, तर मी एकच घेतलेला, संपला बघा, काय नाही संपले. तर आता अंशू हा नाही खात. आता लोणचा परत ऑर्डर करायला गेला असा वाला आपल्याला नलिनी काकूचा. तर चला आता लोणचा एवढा आहे ते खाऊन घेतो आम्ही मस्त, जेवढा आहे तेवढा. तर चला मंडळी, आता आम्ही ना जेवण वगैरे झाल्यानंतर भेटतो. अंशू मी जेवून घेते, एवढा टाइम लागेल, गेल्यात ऑफिसला. तर चला आता भेटूया नंतर, आल्यानंतर.
4, 4:15, 4:30.
वाजले
थांब, बघून येते, बघून येतो किती वाजले बघा.
<laughs> जा जा बघ.
5 वाजले, 5. किती? 5ला 5 मिनिटं.
बघा मंडळी, 5ला 5 मिनिटं, 5 वाजले, 5 वाजायला आले. आणि आता जरा मस्त आम्ही कॉफी वगैरे पितो, कारण की आम्हाला जायचं आहे आता थोडंसं सामान घ्यायला मार्केटला. तर त्याच्या पहिले तुम्हाला सांगते मी, कारण आपल्या इथे काल मस्त लग्न झाला शिवानीचा, तर तेच दोघे जण आज आपल्या घरी येत आहेत, म्हणजे नवीन जोडपं आपल्या घरी येणार आहे आता. तर ते आमंत्रणला येतात. मला माणसाचा कॉल आला की नानी आम्ही आमंत्रणला येतो घरी. तर आम्ही पण असं बाहेर जाणार होतो संध्याकाळी, तर ते आता तिची वाट बघतोय, कारण की ते आता येतील तोपर्यंत मी काम थोडंच आहे, भांडी धुतलेली ती लावून घेते, तोपर्यंत अजून आली नाही. जयेश आणि शिवानी म्हणजेच नवीन जोडपे, नवीन नवरा नवरी आपल्या घरी येते, तुम्हाला दाखवते मंडळी. पाऊस आला वाटते,
येऊ दे, पावसाचा दिवस आहे.
तर बघूया आता त्यांच्याबरोबर कोणी. मानसी बोललेली ना मी येते, मानसी अजून कोणाला माहिती नाही, बघूया आता श्रद्धा येते माहिती नाही.
उद्या पण आपल्याला जायचंय फार्म हाऊसला.
हा तर मंडळी आम्ही उद्या पण जाणार आहोत, कारण की उद्याचं काम आहे. फार्म हाऊसला खूप दिवस गेलो नाही ना आपण ना, काय ना काही चालूच होतं, आम्ही गेलोच नाही फार्म हाऊसला. त्याच्यासाठी आम्ही उद्या जाणार आहोत नक्की फार्मवर. म्हणजे बघा इकडे होते मी भांडी, इकडे होते सेफ्टी. चला आता आपल्याला देऊ कॉफी है ना
नंतर.
नंतर ना, दूध टाकून ठेवू का नको ना?
नको.
तर चला मंडळी आता ते येतील तर तुम्हाला दाखवते मी कोण कोण येतात ते आपण दाखवते तुम्हाला घरी आल्यानंतर. मग सांगितलेले मी, आपली पाहुणे मंडळी आली बाहेर.
लाईट लाव.
या. नवीन जोडी आली बघा, नवीन जोडपे आले आपल्या भाऊ तिथे.
या.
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 हे बघा, शिवानी आली, लक्ष्मी, श्रद्धा, येऊ.
हाय.
बसा.
बघा मंडळी, आज पहिल्यांदा आलात आपले मस्त नवरा नवरी. पहिल्यांदा श्रद्धा पण पहिल्यांदा झाले आणि भाऊ पण. बघा, मानसी आले, दोन तीन येऊन गेलेले मानसी.
माणसे काही येतच असेल.
हा, तिला काय लागलं सुट्टीला?
ते आहे जरा लक्ष्मी जवळ.
लक्ष्मी जवळ आहे का?
लक्ष्मी एकटी आहे ना मग.
हा, तर बघा कसं तर आमंत्रणसाठी आल्यात ते आपल्याला मस्त. त्यांच्या घरी पूजा आहे ना हो?
पूजा आहे.
बोला आता तुम्ही.
गुरुवारी पूजा आहे आमच्याकडं. तुम्ही सर्वांनी या.
हा.
चॅनलला ज्याने ज्याने सबस्क्राईब केलं ते सगळ्यांनी या.
बघा, तुम्हाला पण आमंत्रण. या सर्वजण मस्त.
काल किती वाजता पोहोचली वरात?
हो, वरात कशी काय?
काल पोचली 4 वाजता वरात पोचली.
4 वाजता पोहोचली.
सगळं आवर्तना करताना 5 वाजले.
4.
बघा, सकाळपर्यंत म्हणजे 5 वाजता हिला एंट्री भेटली वाटतं ना? त्याच्यात याची हालत खराब झाले ना, बेकार हालत झाले.
जाम बेकार हालत, जाम बेकार हालत, बापरे.
हा, ते चला म्हणा, त्यांची पण धावपळ आहे, आमंत्रण आहे आणि घर पूजा वगैरे आहेत ना, तर त्यांना पण जायचं आहे आमंत्रणाला, तर जास्त नाही थांबणार.
उभं राहून राहून.
आले मस्त.
काल बोललेलो ना येईन तुमच्याकडे.
हो, आले.
चला.
चला.
घ्या ना भाऊ, थोडंसं खाला ना.
नानीचे पाय पड.
नाही नाही, मान नको.
नाही नाही नाही
नाही
नाही नको नाही.
नाही, नानी आहेस तू.
अरे अरे, राहू दे राहू दे, ती कशाला आली ये.
पैसा नाही मांडव असतं तर नानी आहेस तू. नानी आहेस.
नाही भाऊ, भाऊ राहू दे राहू दे, नाही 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 ये.
नाही नाही, मला नाही. नानाची सोड, नानाची.
नाही, राहू दे, या.
नाही
नाही.
या घेऊन.
चला, आता कुठे जाणार आमंत्रणला? बघा, आता इकडचा झाला त्यांचं आमंत्रण पूर्ण, आता ते उरणला करतील मस्त पूजा.
माझ्या घरी.
गुरुवारी पूजा आहे परवा, या सगळी.
हो, बघा श्रद्धा आणि भाऊ मानसी, तर आता आमंत्रण झाला म्हणजे
लक्ष्मी कुठे झाली लक्ष्मी?
लक्ष्मी गाना, लक्ष्मी गाना, लक्ष्मीला नेक्स्ट टाइम.
हा, ती पण आली. आपले शॉर्ट्स व्हिडिओ बघितलेच तुम्ही, कसं वाटलं नक्कीच कमेंट करा मंडळी. हीच ती जोडी <laughs> आता बघू शकताय त्यांना बघा.
मेकअप केलेला वेगळा, बिना मेकअपचा वेगळा.
हा, काल चेंज, आता बघा चेंज झाले मस्त. चला, असेच खुश राहा दोघे पण मस्त.
कुठं उरणला?
येऊ.
उरण उरण.
उरणला धुलीवाड्यात, उरण धुलीवाडा.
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 बाय.
आपली आताच मस्त मानसी घरी येऊन गेली आपली शिवानी नवीन नवरी, जयेश आणि शिवानी येऊन गेले मस्त नवीन जोडपे. तर आता 5:30 वाजले बघा, 5:30 वाजले. आणि आता ओला कधीपासून जायचं होतं बाहेर, गाडीचं काम आहे ना, तर ओ चालले ओच्या कामाला.
मग तू आटपून घेतो बघ.
मग आपण काय करायचं, सामान आणायचं आहे उद्या, उद्या नाही यायला थोडासा तो आणायला तो जा.
मग राऊंड मारू आपण कुठे? हा हा चालेल.
हो, तर चला मंडळी, आता हे तर गेले आणि हंशी झोपलाय. आता मी थोडंसं काम आवरून घेते. परत जो आहे तो पसारा पडला थोडासा घरामध्ये किचनमध्ये, तर तो पटकन करून घेते आणि मग तुम्हाला आता डायरेक्ट संध्याकाळीच भेटेल, म्हणजे वाड्यानंतरलाच, कारण की तो उतर गेले बघा, उतर गेले. मला मगाशी जायचं होता पण शिवानी येणार होते म्हणून थांबले होते थोडा वेळ ते. तर चला आता आपण भेटूया थोड्या वेळामध्ये, म्हणजे नंतरच. मंडळी आता बघा ओ आले चहा सॉरी कॉफी प्यायला. आता मी त्यांच्यासाठी कॉफी बनवते मस्त आम्हाला.
7 वाजले 7 आणि मी पण आलोय
चला मंडळी बघा आता ओ आले. कशाला आले ओ?
कॉफी पियाला.
एवढंच काम आहे तुम्हाला.
कॉफी पियाला ना नाश्ता कोणी नाश्ता आणला म्हणून नशीब तुम्हाला खायला भेटला.
हे बघा मंडळी, आता मी कॉफी बनवते, पण कॉफी बनवायला कॉफीच संपले, दूध पिऊन जा. आणि मी सांगितलं ओला मला आज भूक लागली नाश्ता, तर मी सांगितलं मला वडापाव घेऊन ये, वडापाव. रोज वडापाव खायला आणतास. हे बघा मंडळी, मस्त नाश्ता आणले, गरमागरम नाश्ता, आणि इकडे भाकरी पण आणलेत.
समोसा वडापाव.
पण आता मी काय करणार, वड्याबरोबर भाकरी करणार, कारण की एवढा भात आहे आपला खिचडी भात, तो संपवायला लागेल. तर आता जेवण वगैरे काय बनवायचं नाही मंडळी. आता मस्त आम्ही नाश्ता आणि मस्त कॉफी पितो आणि मग एक राऊंड मारायला खाली जाऊ, कारण की मार्केटला जायचं आहे. तर मार्केटवरून काही थोडंसं खाऊ आणूया ना.
काय फायदा खाऊ तिथे भेटते सगळं.
खूप खूप
लागला फक्त एक फेरी मारायला काय
वाचवला, दूध अगदी गिरने वाला था. कशाला
एक फेरी मारायची आहे काय खावायला सगळं भेटते का?
आम्ही मॅगी आणि खाऊ.
मग
आता मंडळी तुम्ही पण या मस्त संध्याकाळी वडापाव खायला, नाश्ता करायला.
पहिला मला माझं काम आटपून दे, मग तुम्हाला फोन करेल तेव्हा या तुम्ही. हां
आता वडापाव
तर हे बघा ते प्रोग्राम बिग्राम काय असतं बघून घ्या. हां मराठी
ओके. आम्ही दोघं हास्य जत्रा बघतो, हास्य जत्रा.
हास्य जत्रा नाही तर जेठालालचा बघ,
आम्ही जेठालाल, आमचे दोघांचे दोनच फेवरेट, तारक मेहता आणि हास्य जत्रा, आमचे हे दोन प्रोग्राम फेवरेट आहेत तिघांचे पण.
तारक मेहता.
आम्ही ऑल टाइम आमच्या घरामध्ये चालूच तुम्हाला भेटेल तारक मेहता का उलटा चष्मा आणि हास्य जत्रा, नाहीतर मग लक्षा.
चला मग बाय बाय.
चला मंडळी, आता मस्त मी खाते गरमागरम वडापाव. वडापाव आता आज वॉचमॅन आमचा घेऊन आला. कॉफी संपली होती तर आता आणलेले आहे आणि आता आपण टाकूया दुधामध्ये मस्त. आता झालेले आहे रात्र आणि आहो आले जेवायला. तर बघा तुम्हाला जसं सांगितलं दुपारचं जेवण आपलं बाकी आहे भरपूर. तर मस्त मी इकडे सलाड केले बघा, हे बघा सलाड बनवले मस्त. आणि पुन्हा एकदा दुपारसाठी पापड, गॅस बंद करूया.
पोहा पापड काय बनवलं ना? पोहा पापड ना, ठेचा पापड.
हा ठेचा पापड, ठेचा पोहा पापड दोन्ही बोलतात त्याला, त्याचं नाव पोहा पापड आहे.
तेल जास्त तापला होता बघ, लक्ष ठेवायचं, तेल जास्त तापला का.
पोहा मिरगुंड. हो जास्त गरम झालं.
ॲडजस्ट चालू आहे. तर मंडळी, आज दुपारचा भात आहे आणि असा
सलाड खातो, हे खातो, ते खातो.
तर चला, आता हा ब्लॉग आपण एंड करूया, कारण की आता कुठे जात नाही. भरपूर पाऊस आलेला मगाशी. बोला हो जरा.
पाऊस आला होता भरपूर जाम.
हा.
तर आम्ही नाही गेलो, फक्त मीच गेलो होतो. दूर बघ दूर.
काय झाला?
पेट जाव आता तो.
जाईल. चालू आहे, आज जास्त झाली बस. तर आम्ही मगाशी खाली उतरलो नाही मंडळी, आम्ही जात होतो मार्केटला. तर आता काय, आता कुठे जायचं नाही, पाऊस पण आहे, जायची इच्छा नाही, बाहेर निघायची इच्छा नाही होत. आणि आजचा पाय दुखते, आम्ही नाही जात, कॅन्सल केला बाहेर जायचा प्लॅन. तर आता मस्त जेवतो. काकडी गाजर खायला या मंडळी, सलाड खायला या. दुपारचा भात आहे तोच खातो आणि मस्त पापड. तर चला, आता हा ब्लॉग एंड करूया आपण इकडेच. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग?
बरोबर आहे, मस्त.
आपण मस्त इकडे सलाड खाता खाता एंड करूया. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? म्हणजेच आपल्या इथे आलेले मस्त नवीन नवरा नवरी जयेश आणि शिवानी आपल्या घरी आलेले पहिल्यांदा आमंत्रणला.
नवीन नवरा नवरी.
तर ते पण आपल्या घरी येऊन गेले, पहिल्यांदा आले मस्त. तर ते आले तेव्हा पण छान वाटलं मंडळी. आजचा ब्लॉग छोटासाच केला असाच घरातल्या घरात. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त काय करावं?
जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा. आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि जर आज अजून आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल, जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला मस्त असे सलाडसारखे सलाड भरे छान छान व्हिडिओज बघायला भेटतील. तर चला, आता आपण भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.